मंडळी, आज आपण आलो आहोत रत्नागिरीतल्या एका सुंदर अशा छोट्याशा मेरवी गावात, जिथे आहे एक चित्रकार ज्याने कुठल्याही प्रकारचं चित्रकलेचं व्यावसायिक शिक्षण घेतलेलं नाही, पण तरी त्याने जिल्हा परिषदेच्या सातशे आठशेपेक्षा जास्त शाळांच्या भिंती विविध चित्रांनी रंगवल्या आहेत. म्हणजेच मुलांच्या जडणघडणीमध्ये त्यांचा देखील खारीचा वाटा आहेच. अनेक मंदिरांच्या बाहेर देखील त्यांनी चित्र रंगवली आहेत. अशा या कलाकाराची दखल घेण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. चला तर पाहूया रंग प्रकाशाचे.
नमस्कार मंडळी, मी विभावरी तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. मंडळी, खरं तर आपण खूप दिवसानंतर असे समोरासमोर भेटतो आहोत. त्याचं कारणही तसंच आहे की आपल्यासमोर एक कलाकार भेटीला येत आहेत. अगदी कोकणाच्या मातीतला हा कलाकार आहे. आपण त्याची ओळख करून घेऊया आणि त्याच्या हा कलेचा प्रवास जो आहे तो आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
मला कलेविषयी हे सांगायला नक्कीच आवडेल की खरं तर पोटापाण्यासाठी माणूस काहीतरी व्यवसाय करतो, पण कला ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला जीवन कसं जगायचं हे शिकवत असते. तर तसंच आपण एका कलाकाराशी आपण बोलतोय की हे गावामध्ये राहणारे कलाकार आहेत आणि त्यांनी त्यांचं कलेचा प्रवास कसा सुरुवात केला आणि त्या या आत्तापर्यंत त्यांचा प्रवास कसा झाला हे आपण जाणून घेतोय. तर मला हे नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की तुमच्यामध्ये कला आहे किंवा ह्या कलेची सुरुवात म्हणजे थोडक्यात तुमचं बालपण वगैरे कसं गेलं हे जाणून घ्यायला आम्हाला नक्की आवडेल.
बरं. मी मराठी मेरवी मराठी शाळेत शिक शिकलो. त्याच्यात मला कलेची खूप आवड होती.
हम्म.
त्याच्यातून प्रगती करत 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 मी हायस्कूलपर्यंत मी चांगल्या प्रकारे ड्रॉइंग करत होतो.
हम्म.
हायस्कूलमध्ये गेल्यावर <clears throat> खूप मग माझे पोस्टर बिस्टर लागायचे.
हम्म.
तर असंच करून मग आमचे जे क्लास टीचर होते ते म्हणाले, तुझं ड्रॉइंग चांगलं आहे, पण पुढे बेस न मिळाल्यामुळे पावस पावस हायस्कूलला पावस हायस्कूलला तर पुढे मला चांगला वेळ हे मिळालं नाही.
हम्म. हे कुठे तुमच्या गावातल्या शाळेमध्येच का? पावसला. हां. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग मी माझी कला जी मी स्वतःहून जपत होतो, मला कोणी असं मार्गदर्शन नाही मिळालं.
हम्म. हम्म. तुमच्या घरातलं वातावरण कसं होतं तेव्हा, म्हणजे कलेसाठी पोषक होतं का?
मला आमच्या घरात कोणी असं म्हणजे कलेचं असं हे नव्हतं, पण मलाही कळत नाही कसं ते माझ्या इथून कसं घडलं.
हम्म. हम्म.
हां, आणि लोकं पण मला म्हणायचे, अरे हे तुमच्याकडे कोणच नव्हतं असं.
हम्म. हम्म.
आता ते ईश्वर देणगी आहे, तर मी पुढे ती चालू ठेवली. आणि माझ्या हाताचा सराव जो आहे, कोणाचे बड्डेचं म्हणा, कोणाचं काय डेकोरेशन म्हणा, ते चालूच होतं माझं.
हं. हं. हं, हं, हं.
असं त्याच्यातून माझी ही कला जी वाढत गेली आणि गावातच होतं, बाहेर नव्हतं काय.
हे सगळं गावातल्या गावातच चालू होतं. मग सगळ्यात पहिलं चित्र तुम्ही कुठलं काढलं होतं, काय आठवतंय का?
आता त्याच्यानंतर मी मुंबईला होतो.
हां.
मुंबईवरून आलो, जॉब सुटला, त्याच्यावर मी इकडे आलो. इकडे आल्यावर आमच्या मराठी शाळेत संमेलन होतं.
हं.
त्या संमेलनाला मला त्या बाईने बोलवलं.
हं.
तर मला म्हणाल्या की आमच्या शाळेत जरा संमेलन आहे, जरा व्यवस्थित शाळा करायची.
हं, हं, हं.
ते शिवाजी महाराजांचा एक फोटो म्हणजे घोड्यावर बसलेला हे काढायचं आहे.
हं.
म्हणलं ठीक आहे काढूया, तुम्ही कलर आणून द्या.
हं, हं. हं.
ते म्हणाले चालेल. मी ते मारलं चित्र मोठं, म्हणजे मला वाटतं पाच बाय दहाचं होतं ते.
हं.
ते चित्र मारलं, सगळ्या लोकांना आवडलं.
हं.
आणि तो जो प्रवास माझा त्या दिवसापासून तो आजपर्यंत चालू आहे.
हं. सुरू आहे.
हो हो.
हं.
आत्ता मला वाटते माझ्या सातशे की आठशे शाळा जास्तच झाल्या असतील आणि त्याच्यात आदर्श पुरस्कार मिळालेल्या तीस एक शाळा आहेत माझ्या.
हं. हं, हं. हं, हं, हं. शाळेत पेंटिंग म्हणजे आपण ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा बघतो त्याच्यामध्ये बाहेर जे सगळी चित्र काढलेली असतात, हां, ते तुम्ही कुठल्या विभागामध्ये हे के- काम केलंय तुमचं?
हा हायस्कूल, हो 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 बाहेर नाट्यापासून जेवढ्या वाट्यापर्यंत आणि अखंड रत्नागिरी शहरात जेवढ्या हायस्कूल आहेत, शाळा आहेत, तेवढ्या मी केलेल्या आहेत.
हां. हां. वा.
कुठेही जा तुम्ही शाळेत, त्यांना विचार हे कोणी केलंय तर खर्डे पेटले मेरवीतले म्हणून सांगते.
हं. हं.
त्याच्यावेळी माझ्या गावाचं नाव पण होतं आणि माझ्या
हं. नक्कीच आम्हाला सुद्धा तुमचा अभिमान आहे, म्हणूनच आज तुमच्याशी आपण बातचीत करतोय. पण तरी पण आपण शाळेत असताना काय चित्र काढलं होतं पहिलं? तेच का डोंगर, अ, नदी, झाड, पक्षी हे जे कॉमन चित्र असतं सगळ्यात पहिल्यांचं.
हो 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 सर्वसाधारण मुलांना तर तसंच देतात ना ते.
हां. हां.
आणि ते बघितल्यावर लोक म्हणाले ह्याचं जरा बरं वाटतं असं आलं.
हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग मी इथे आल्यावर आमचं मंडळ आहे, रजिस्टर मंडळ आहे, त्याच्यात आम्ही आता तीस वर्ष आली ड्रॉइंगची परीक्षा घेतो मी इथे सगळ्या शाळांना बोलवून त्या ड्रॉइंगची परीक्षा म्हणजे शंभर एक मुलं असतात.
हं. हं. अच्छा. हं. हं. ते अरेंज म्हणजे तुम्ही करता?
हो, मंडळ करते आणि मी असतो त्याच्यात.
हां. हां.
आणि आता माझ्या मुलींकडे सोपवलं.
हां, हां, हां.
आता मला ते आता जम जमत नाही, मी उभा असतो.
म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही पुढच्या पिढीमधून कलाकार, चित्रकार हां, घडवण्यासाठी हे करता.
हा घडवण्यासाठी हा हे आमचं हे आहे मंडळाचं.
हं.
तर त्याच्यामुळे हा जो प्रकार आहे तीस वर्ष चालू आहे आता.
हं, हं, हं.
आणि आम्ही त्यांना एक प्रशस्तीपत्रक देतो आणि त्याच्यात आलेल्या मुलांचं नाश्ता बिस्ता सगळं असतं त्याच्यात.
हं.
ते शंभर मुलं असतात तिथे.
हं, हं. हं. हं, हं.
मागे गणपती तुम्ही पण या कधीतरी आणि बघा.
हां, हां. नक्की, नक्की.
<laughs>
ते तुम्ही आता इतक्या प्रकारची चित्र काढता, तर शाळेमध्ये चित्र काढता म्हणजे काय असतात त्या चित्रांचे प्रकार साधारणपणे?
बरं.
काय काय काढली जातात चित्र?
त्या पहिलं कसं होतं, पोस्टर लावायचे, तक्ते म्हणतात ना, तक्ते लावायचे.
हं. हां.
ते तक्ते आता कोण लावत नाही.
हां.
आता भिंती असे प्लेन करून दिलात ना तर त्याच्यावर हे चित्र काढायचं असं ठरवून नाहीये, तुम्हाला कुठलंही देतील ते, तुम्हाला ते आलं पाहिजे.
हां. हां. हां, हां, हां. हं.
नाही, त्यांना हवे असतात ना मुलांसाठी, त्या भिंतीवर असते मग मुलांना दाखवण्यासाठी ते हवे असतात.
हां,
ते अभ्यासक्रमच आहे ना तो, तसं त्यात ते फाटलं जात नाही, कळलं ना.
हं, हं, हं. हं. हं.
आणि ते पोस्टर असं ते फाटतं, शिकतात.
हं, हं. मुलं चित्रातून जास्त शिकतात हां.
आणि डोळ्यासमोर असेल तर आता एखादं गाणं म्हणा, ते सारखं सारखं लागत गेलं तर पाठ होतं, तोच प्रकार आहे.
हां. बरोबर. हं.
तर म्हणून ते भिंतीवर करून घेतात.
हं, हं, हं.
आता हे सर्रास सगळ्या शाळांना तेच चालू झालं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे असं नाही मी ठरवून जाणार बा तेच मला चित्र काढायचं आहे, ते कुठलंही सांगतील ते चित्र तुम्हाला तयार बसायला पाहिजे तुमची.
हं, हं. हं, हं. पण आता तुम्ही आता इतक्या लेव्हलपर्यंत काम करताय.
हं.
तुम्ही अ, तुमच्या कामातून वेगवेगळ्या मुलांना मार्गदर्शन करून चित्रकार घ घडवण्याचा प्रयत्न करताय.
बरं.
म्हणजे थोडक्यात तुम्ही समाजासाठी काहीतरी करताय, तुमच्या कलेच्या प्रांतातून.
हो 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 हो.
पण तुम्हाला असं त्यावेळेस वाटलं नाही का, की आपण अ, जे जे स्कूल ऑफ आर्ट किंवा मुंबईला या गोष्टीचं शिक्षण वगैरे घ्यावं?
नाही, पण तेवढीची परिस्थिती नव्हती आमची.
हं.
तर म्हणजे त्यावेळेला खाणारे जास्त होते, कमवणारे कमी होते, त्याच्यामुळे तेवढंच हे नव्हतं.
हं. हं, हं.
जे जे पणाचा आम्हाला कुणी मार्गच दाखवला नाही.
हं, हं.
आणि आत्ता जे माझ्या मुलीला मी आता सावर्ड्याला टाकलं आणि तिने टीचर ऑफ आर्टचं हे केलं आहे, तिने डिप्लोमा केला आहे आणि ती आता टीचर आहे, ड्रॉइंग टीचर आहे.
हं. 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 अच्छा. हां, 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 हां.
असं माझ्याने जे घडलं नाही, हा माझ्याने जे घडलं नाही ते तिच्यात हे केलं मी आणि ते समाधान मला आता मिळतंय असं.
म्हणजे तुमच्याकडून ती कला तिच्यात गेलेली आहे. हां, हां, हां. हां, हां, हां. चित्रकारांचे एक अ, काही वेगवेगळे विषय असतात, की अ, कोणाला नैस निसर्गाची चित्र काढायला आवडतात, कोणाला इतर काही विषय असतील.
हं. बरोबर.
तर तुम्हाला तुमचा असा ठराविक काही विषय आहे का, की मला त्याचं त्याचंच जास्त काढायला आवडतं?
नाही. नाही, असं काही नाही. तुम्ही आता मला काहीही सांगितलं ना ते मी आता आता सराव एवढा झाला पाहिजे की मी असा डबा ठेवतो आणि फक्त पेन्सिल न वापरता पे पट्टी न वापर डायरेक्ट माझ्या हाताकडे बघत असतात शिक्षक, पाठी खुर्च्या टाकून बसतात, अरे काय करतोस काय तो हा, हां नाही मग <laughs> मला आम्हाला म्हणतात हेच बघायला आवडतं, तुम्ही कसं ब्रश फिरवता.
हां. हं. डायरेक्ट. हां, हां. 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 हं, हं. यालाच कलाकार म्हणतात. <chuckles> हं, हं. हं, हं.
आता एखादं माणूस पहिला पेन्सिलने काढून जाईल, नंतर मग तो कलर भरणार आहे, मला तो आवडतच नाही.
हं, हं.
टाइमपास करणं हा माझा माझ्याकडे गुणच नाही.
हं.
तर मी जो जो काय जेवढं काय असेल ते झपाझप झप काढून, त्याच्यामुळे मला ह्या ह्या ज्या ऑर्डर मिळतात ना, तर त्या काही माणसं मी बघितली, राजापूरला शाळेत काम केलं होतं त्यावेळेला तीन दिवस एक माणूस तो एकच चित्र काढत होता.
काढून घेतो. हं. हां, हां.
हा, तर ते म्हणाले हो कसं आम्हाला परवडणार.
हां.
म्हटलं बघा तुम्ही मागं बो बोलवलात तुम्ही, आणि मी तेवढा वर्ग एका दिवसात करून आलो.
हं, हं, हं.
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 तर ते स्पीड बघतात.
म्हणजे तेवढं तुमच्याकडे स्पीड पण आहे.
हा हा स्पीड बघतात.
हं. हं.
लिखाण लिखाण असू दे, चित्र असू दे, तेवढं स्पीड आहे माझं.
हं. हं. हं, हं, हं.
आता एवढं थोडंसंही झालं असेल.
लिखाण म्हणजे जे शा शाळेमध्ये सुविचार वगैरे लिहिले जातात किंवा म्हणजे शब्दांचे आकार पण तुम्ही असं डायरेक्ट हां.
हो हो, सुबे सगळंच. पहिल्यापासून माझं मुळात आधी अक्षर चांगलं होतं.
हां.
ब- पावस हायस्कूलला गेल्यावर आठवीपासून दहावीपर्यंत मला त्या शिक्षकांच्या फायलीत लिहायला लावत, का अक्षर चांगलं आहे, फायलीवर हेडिंग टाक, हे कर.
हं. बरोबर. हं.
त्यावेळेला कॉम्प्युटर नव्हते.
त्यावेळेस तुम्हाला तुमच्या शाळेतले कोण अ, गुरुजी आठवतात का, की ज्यांनी तुमचं या गोष्टीसाठी क कौतुक केलंय?
हो, घाग सर, घाग sir, Patil sir, Ghag sir आहेत.
हां, त्यांनी तुम्हाला असं पुशअप केलं, की बाबा ह्याची चित्र चांगली आहेत.
हो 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 हो, मला खूप खुश केलं. सामंत सामंत सर ब- मुख्याध्यापक, त्यांनी मला स्वतःहून मला रत्नागिरीला नेलं ड्र- कुठल्या निबंध स्पर्धेला, कारण ड्रॉइंग तुझा अक्षर चांगलं आहे म्हणून असं स्वतः माझ्यावर आले होते.
हं. हं. अक्षर चांगलं आहे. हां. हां. मग त्यावेळेस तुम्ही अ, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये शिक्षकांच्या मदतीने का होईना भाग घेतला होता?
हो हो हो.
हं, हं.
आणि मला
या इतक्या वर्षानंतर तुम्हाला असं वाटतं का, की मी केलेल्या चित्रांचं किंवा काय, की काय तुम्ही काही अशी जपून ठेवली आहेत का तुमची चित्र?
हं. जपून नाही, मी माझं एक आता नंतर माझ्या मी काय करणार आहे, जेवढ्या शाळांना पुरस्कार मिळाले किंवा जेवढ्या शाळा केल्या त्याचे फोटो काढून त्याचा अल्बम अल्बम तयार करणार आहे मी.
हं. हां.
आणि तो कोण येईल ना त्याला मी दाखवणार, बा ह्या शाळा मी केल्या.
हां, हां. हां. बरोबर.
ते एक आता मग शिक्षक सपोर्ट करतायत, तुम्ही ते तयार करा, आम्ही तुम्हाला हेल्प करू, जे काय असेल ते आपण बघू.
हां. हां. हं, हं. हं.
असं
नक्की. आपण काय असं सुरुवातीपासून असं डोक्यात नसतं, की ही माझी पेंटिंग्स आहेत, ही माझी चित्र आहेत, तर मी ही जपून ठेवतो.
नसतं. बरोबर.
हां, आत्ताचा काळ आहे, की त्याच्यामध्ये आपण फोटोज काढून ठेवतो आणि त्याचा संग्रह करतो.
आणि ठेवू शकतो. बरोबर.
पण तुम्ही ज्या काळात सुरुवात केली तेव्हा हा हे सगळे प्रकार नव्हते.
नव्हते नव्हते.
म्हणजे एखादी बिल्डिंग किंवा एखादं हं.
शाळा हो हो, घरं, ब्लॉक घरं.
हां, हां, हां.
आता सुट्टीच्या दिवशी शाळेला सुट्ट्या असतात, त्याच्यामुळे मला ते काम नसतं.
हं. हं.
त्याच्यामुळे मग त्या कोणाचा ब्लॉक करायचा असेल, रत्नागिरीपासून ब्लॉक आहेत ना, ते मग त्यांचे फोन येणार, मग असा असा ब्लॉक करायचा, मग येतो.
हं, हं, हं. हं. हं, हं.
मग माझ्या आवडीची एक डिझाईन म्हणजे एक भिंत मी त्यांना एक मारून देतो.
हां, हां. म्हणजे ज्याच्यावर तुमचा ठसा असेल. हां, बरोबर.
हा, मग हे कोणी केलं? आता पण गोळ्यात चार पाच केलं ना, ते ते विचारतात हे कोणी केलं, स्टिकर लावला की काय केलंय, इथपर्यंत हे होतं त्याचं.
हां. हां. हां, हां. अच्छा. हं, हं. म्हणजे जिथे तुम्ही जाता तिथे तुमच्या कलेचं कौतुक तर होतंय.
हो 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 हो. तुम्हाला जी गोष्ट आवडते त्याच प्रवाहात तुम्ही चला.
जोपासली पाहिजे. हं. मग हे तुम्ही पालकांसाठी पण अ, निवेदन करता का? जेव्हा पालक येतात शाळेमध्ये मुळात आधी हां.
हो हो. पहिलं पहिलं आम्ही कोणतरी चांगला माणूस आणतो प- परीक्षक म्हणून, ते सांगतात मग या चित्रकलेचं काय हे महत्त्व आहे याबद्दल ते सांगतात.
हं. हं. हं.
मग त्याच्यामुळे पालक असतात ते ऐकतात आणि ते मग मुलांना एक सपोर्ट करतात असं.
हं. हं, हं. हं, हं. मग तुम्ही इतर कलाकारांची चित्र वगैरे अ, पाहिलीत का? किंवा कुठल्या कलाकारांना भेटलायत का? असं कोणाशी भेट झाली आहे का?
हो हो. मोठ्या मोठ्या आता चांगल्या चांगल्या नामांकित कलाकारांचे मा- मा- माझ्याबरोबर आता दोस्ती झाली आहे.
हं.
जा पटवर्धनमध्ये मी ज्या वेळेला काम घेतलं तेव्हा पंधरा आम्ही पेंटर होतो, पंधरा वर्गात पंधरा होतो.
हं. हं. हं.
पंधरा प्रत्येक वर्गाचे दरवाजे बंद, माझी कला तुला दाखवणार नाही, तुझी कला मला दाखवायची नाही, आणि त्याच्यात नंबर काढणार होते.
हं. हं, हं. हं.
ते मी एक असं वेगळंच हे केलं, लास्टला दरवाजा उघडला म्हणजे सात आठ दिवसाने, आणि तो असं आपण ह्या लग्नात समारंभात पताका मारतो ना, ते लास्टला माझं एक वेगळंच झालं आणि त्याच्यामुळे भारी वाटलं, ते पूर्ण वर्ग भरून आल्यासारखं वाटलं.
हं. हां. हां. हां, हां, हां. हां.
बाकीचे काय केलं नाही. आणि हे लोक काय करायचे, त्याच्याकडे बघायचे, त्याच्याकडे बघायचे आणि ते प्रिंट करायचे.
हां. हां, हां. हां.
तर मी कोणाच्या बाहेर जायचं ना काय नाही, मी एक वेगळं ठेवलं होतं.
म्हणजे कोणाची कॉपी न करता आपलं स्वतःच काहीतरी त्याच्यामध्ये इनपुट दिसलं पाहिजे.
कॉपी हा, बरोबर बरोबर. हां, त्याच्यामुळे ते माझ्या मायाला चांगलं हे झालं असं.
हं, हं. हं, हं, हं.
आता पूर्ण अखंड रत्नागिरी कोणाची ओळख न घेता मी आता फिरू शकतो. मी काय शाळेतून.
बरोबर. म्हणजे तुम्ही तुमचं अशा पद्धतीने एक व्यक्तिमत्व केलेलं आहे, की ते नाव घेतलं तरी माणूस इतका कॉन्फिडंट राहू शकतो, की माझं काम हे चांगलंच होणार आहे.
होय होय. आता मला मी गाडीत जरी असलो ना तरी ती पंधरा वर्षाची मुलं शाळेत होती, डबा पकडून असायची, हे काका पेंटर आहे, हे मला समाधान वाटतं आता असं.
हं. हं. हां, हां. हां, बरोबर.
त्या शाळेतला बाबा एवढ्या वर्षापूर्वीचं मला नाही आठवत, अहो तू आमच्या शाळेत चित्र काढत नाही, मग असं
हां. हां. हं, हं, हं.
म्हणजे त्या चित्रातून तुमची ओळख निर्माण झालेली आहे.
हो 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 हो, विसरत नाही आपण.
मुलं ते विसरत नाहीत की हे चित्र त्या सरांनी काढलं होतं.
आता मी शिक्षक ओळख मी विसरत असतील पण ते मुलं नाही विसरत आहे असं.
हं. नक्कीच, नक्कीच.
खरंच मला आठवण करून दिलं हे पेंटर काका.
हं, हं, हं.
कुठेही रस्ता जरी दिसले तरी मग हे पेंटर काका हे बघ असं.
तीच तुमची मोठी उपाधी आहे.
हा मोठं ओळख.
आत्तापर्यंत तुमच्या ज्या ह्या कामातून तुम्हाला अ, काही पुरस्कार वगैरे असे कुठल्या-कुठल्या लेव्हलवर मिळालेले आहेत असं?
पुरस्कार म्हणजे आता आदर्श पुरस्कार मिळतो ना त्यावेळेला मला मग ते बोलवतात, तुमच्या ह्याने झालं हे सगळं.
हं. हं. हं, हं, हं.
तर अशा दहा एक शाळा माझ्याकडे आहेत.
हं.
आता रात्री पण आम्ही रिक्षा करून गेलेलो आहे त्या कार्यक्रमाला.
हं. हं, हं, हं.
असं म्हणजे कुठे तुम्हाला सांगतो, लांजापर्यंत मी रिक्षा करून गेलो आहे घराची फॅमिली, त्याने फॅमिली घेऊन या पूर्ण, आणि त्यांच्यासमोर त्याने फोटो बिटो मारून आमचा सत्कार बित्कार केला आणि गाडी बीचे पैसे पण दिले त्यांनी असं.
हं, हं. हं, हं. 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 हं, हं. हं, हं, हं. या सगळ्या गोष्टी इतर ठिकाणी म्हणजे शहरातल्या ठिकाणी छोट्या वाटू शकतात, पण अ, गावाकडच्या अ, ठिकाणी ह्या खूप मोठ्या गोष्टी आहेत.
हो, पण त्या
कुठेही प्रवास करून जाणं असेल किंवा कोणासमोर आपली कला सादर करणं असेल.
पण मी मला वाटतं ते जिथे पिकतं तिथे विकलं जात नाही असा विषय तो.
विकलं जात नाही आणि म्हणूनच त्या तो विचार करूनच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलोय.
नाही खरंच.
हं.
अगं एवढं तुम्ही आलात, खरंच माझ्या त्या कलेची दखल घेतली तुम्ही.
हं, हं. खरं तर तुमच्याबद्दल बाहेरून खूप ऐकलं होतं.
<chuckles>
अ, तर अनावधानाने आपली भेट झाली आणि ती खूप छान गोष्ट झाली की आपणच आपल्या गावातल्या कलाकारांना पुढे आणलं पाहिजे.
बर.
अ, ते चार लोकांसमोर दिसलं पाहिजे आणि त्याचं कौतुक हे झालं पाहिजे. कारण कलाकाराचं कौतुक झालं तरच कलाकार थोडासा अजून पुढे काहीतरी अजून काम करण्यासाठी तो प्रोत्साहित होतो.
हो हो हो, नक्कीच.
तर त्याच्यासाठीच आज आपण ही अ, भेट केलेली आहे.
नक्की नक्की.
तर मंडळी, अशा पद्धतीने हे आहेत प्रकाश खरडे आणि अ, आपण त्यांच्या कलेचा प्रवास थोडक्यात आज जाणून घेतलेला आहे, कारण वेळेचा अभाव होता. तर अशा पद्धतीने आपण आपल्या गावातल्या आजूबाजूच्या कलाकारांची दखल घेऊन त्यांना पुढे कसं अजून प्रोत्साहन मिळेल आणि समाजापर्यंत त्यांचं काम कसं पोहोचेल अ, हे आपण पाहिलं पाहिजे. अ, हेच त्याच्यासाठी, अ, त्यांच्या कलेसाठी, अ, हा- हीच त्यांच्यासाठी कलेसाठी अ, ही एक हे आपले आपल्या पद्धतीने हे एक योगदान ठरेल. तर अ, धन्यवाद तुम्ही इथे आलात आणि आम्हाला तुमच्या कलेच्या प्रवासाबद्दल अ, जी काय माहिती दिली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.